मित्रांनो, पोलीस भरतीला तसेच तलाठी भरतीला विचारले जाणारे गणित सूत्र न वापरता कसे सोडवायचे याच्या ट्रिक्स आजच्या या क्लासमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. जसे की या ठिकाणी तुम्ही प्रश्न बघू शकता, एका पुस्तकाचा 1/3 भाग आणि 20 पानं वाचून झाल्यावर 60 पानं वाचायची राहिली तर त्या पुस्तकात एकूण किती पानं आहेत? अशा पद्धतीचे आणि भरपूर वेगळ्या पद्धतीचे गणित सूत्र न वापरता कसे सोडवायचे याच्या ट्रिक्स आणि टेक्निक आजच्या या क्लासमध्ये तुम्हाला शिकायला मिळेल. चला तर मग सेशनला सुरुवात करूया. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे. असे प्रश्न भरपूर वेळेस पोलीस भरतीला विचारले गेलेले आहेत, त्यासाठी काळजीपूर्वक तुम्हाला प्रश्न लक्ष देऊन बघावं लागेल. प्रश्न म्हणतोय, 3 बहिणीच्या वयाची सरासरी 20 वर्ष आहे, त्यापैकी एकीचं वय 20 वर्ष, दुसरीचं वय 15 वर्ष आहे, तर तिसऱ्या बहिणीचं वय किती आहे? हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. शॉर्टकटमध्ये प्रश्नाचं उत्तर काढता येतं. आपल्याला काय म्हटलं की 3 बहिणीच्या वयाची सरासरी 20 वर्ष आहे. मग सर्वात अगोदर काय करायचंय, 3 बहिणी आहेत, गुणाकारामध्ये वयाची सरासरी 20 वर्ष आहे. जर आपण 3ला 20 न गुणलं तर 20 त्रिक 60 वर्ष ही झाली तिघीच्या वयाची बेरीज. काय म्हटलं रे मी तुम्हाला, 3 बहिणी आहेत, सरासरी वय 20 वर्ष आहे, म्हणून 3 गुणाकारात 20 तर 20 त्रिक 60 वर्ष तिघीच्या वयाची बेरीज आहे. म्हणजे यामध्ये तिन्ही बहिणी आहेत 60 वर्षामध्ये. पण आपल्याला म्हटलं की एकीचं वय 20 वर्ष आहे आणि दुसरीचं वय 15 वर्ष आहे, तर तिसऱ्या बहिणीचं वय सांगा. तर तिघीचं वय 60 होतं, तिघीच्या वयातून जर दोघीच्या वयाची बेरीज मायनस केली तर तिसऱ्या बहिणीचं वय मिळते. मग 20 आणि 15 बरोबर 35 वर्ष यामधून मायनस करायचे. तिघीच्या वयाची बेरीज 60 मायनस दोघीच्या वयाची बेरीज 35. शून्यातून 5 नाही जात, उसना घ्या. 10तून 5 गेले 5 उरतात, 6च्या जागी 5 राहिले, 5 मधून 3 गेले उरले 2, म्हणजे या ठिकाणी 25 वर्ष. तिसऱ्या बहिणीचं वय किती असेल? 25 वर्ष. ऑप्शन क्रमांक सी मध्ये या ठिकाणी आहे. ठीक आहे, ओके सोपानजी, thank you so much. पुढचं गणित आहे, पहा, एका मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढीच मुलं प्रत्येक रांगेत आहेत. दिनेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे, त्याच्यासमोर 4 मुलं असतील तर मैदानावरती एकूण विद्यार्थी संख्या किती आहे हा क्वेश्चन विचारला गेला होता. प्रश्नाचं म्हणणं आहे की एका रांगेत जेवढे विद्यार्थी आहे ना तेवढ्याच रांगा आहेत, तर विद्यार्थीची संख्या सांगा. कसं करायचं, अगोदर बघायचं एका रांगेत किती विद्यार्थी आहेत. बघा, अशा पद्धतीची ही रांग आहे. आपल्याला म्हटलं की दिनेश मधल्या रांगेच्या मध्यभागी आहे. इथं आहे दिनेश, ठीक आहे, इथं आहे दिनेश. आणि आपल्याला म्हटलं काय की त्याच्या समोर 4 मुलं आहेत. मग दिनेशच्या समोर 4 मुलं असतील तर मागेही 4च मुलं असतील. पण का? कारण दिनेश मध्यभागी आहे आणि मध्यभागचा अर्थ असा असतो की त्याच्यासमोर जेवढी मुलं तेवढीच मुलं मागं पण. आणि आपल्याला म्हटलं की दिनेशच्या पुढं 4 मुलं आहे तर मागेही 4च राहतील. मग एका रांगेत मुलं किती? हे 4 आणि हे 4 8 आणि दिनेश स्वतः म्हणजे टोटल एका रांगेत 9 मुलं आहेत आणि तेवढ्याच रांगा आहे म्हणते, म्हणजे 9 मुलं एका रांगेत, गुणाकारात 9 रांगा, मग 9 गुणाकारात 9 बरोबर 81. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर तुम्ही पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. दररोज तुम्हाला अशा पद्धतीच्या ट्रिकी गणिताच्या क्लासचं नोटिफिकेशन मिळत जाईल. समोरचा प्रश्न आहे, सुमनचे वय 15 वर्षापूर्वी 23 वर्ष होते, तर किती वर्षांनी तिचं वय 45 वर्ष होईल हा क्वेश्चन विचारला गेला होता. मग आता इथं करायचं काय, तर सर्वात अगोदर या ठिकाणी काय करायचंय, आपल्याला म्हटलं 15 वर्षापूर्वी 23 वर्ष वय होतं. जर आपण या 15 मध्ये 23 मिळवले तर आजचं वय आपल्याला भेटते. ठीक आहे, 15 मध्ये 23 मिळवा, आजचं वय भेटते. 5 आणि 3 8, 1 आणि 2 3, म्हणजे 38 वर्ष आज. आज वय किती आहे रे? 38 वर्ष. पण आपल्याला म्हटलं काय की 45 वर्षाची कधी होईल, तर 38 आज आहे आणि आपल्याला विचारलं की 45 वर्षाची कधी होईल, तर 38 वरून 45 जायला किती वर्ष लागतील, तर 7 वर्ष लागतील. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक बी मध्ये. समोरचं गणित बेस्ट आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रश्न काय विचारला गेलाय. 48 ते 98 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती आहे? 48 ते 98 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती आहे हा क्वेश्चन विचारला गेलाय. मग सॉल्व कसं करायचा हा प्रश्न, तर पहिली समसंख्या 48 आहे, इथं 48 प्लस शेवटची समसंख्या 98 आहे, इथं 98. आपण दोन संख्येची बेरीज करतोय त्यासाठी छेदामध्ये 2 आणि आता गुणाकारामध्ये एकूण संख्या 98 ते 48 यामध्ये एकूण ज्या काही समसंख्या आहेत त्या आहेत 26. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, या 2 न 26 ला भागायचंय. बे एक बे, परत बे एक बे, बे त्रिक 6. आता काय करावं लागेल, 98 आणि 48 ची बेरीज करावं लागेल. 98 आणि 48 ची जर आपण बेरीज केली तर किती येते, 146 आणि गुणाकारामध्ये हे 13, गुणाकारामध्ये 13. आता 13चा आणि 146चा जर आपण या ठिकाणी गुणाकार सोडवला तर किती येतं, 1898. ऑप्शन क्रमांक बी मध्ये आहे.
समोरचा प्रश्न आहे, बेस्ट प्रश्न आहे, बऱ्याच वेळी पेपरला विचारला पण गेला. एका पुस्तकाचा 1/3 भाग आणि 20 पाने वाचून झाल्यावर 60 पानं वाचायची राहिली तर त्या पुस्तकात किती पानं आहेत हा प्रश्न विचारला गेला होता. प्रश्न कसा सोडवायचा सगळ्यांनी या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या. आपल्याला काय म्हटलं की 3 पैकी एक भाग वाचला मग बाकी किती आहे? 3 पैकी एक भाग वाचला तर बाकी किती आहे? 2 भाग बाकी आहे, राईट. मग 2 भाग बाकी आहे तर हा एक भाग वाचल्याच्या नंतर हे 20 पानं आणि हे 60 पानं नंतर वाचलेली आहे, म्हणजे ते दुसऱ्या भागामध्ये येतील. 3 पैकी एक भाग पाने वाचून झाली म्हणजे 2 भाग पानं शिल्लक आहे. जेव्हा 2 भाग पानं शिल्लक आहेत तर 20 पानं आणि 60 पानं वाचली म्हणजे 20 आणि 60 टोटल 80. या ठिकाणी 80 पाने. आपल्याला म्हटलं त्या पुस्तकाला एकूण किती पानं आहेत तर एकूण भाग किती होते? 3. 3 भाग म्हणजे एकूण पुस्तकं. मग या ठिकाणी 3 भाग बरोबर किती पानं. आता बघा या 2 वर्ण संख्या 80 झाली, किती पटीनं वाढली? या 2 ना 80ला भागायचं, मग बे एक बे, बे चौक 8 आणि समोरचा 0 कापून वर लिहायचा. 40 पटीनं वरची संख्या वाढली. जर वरची संख्या 40 पटीनं वाढली असेल तर खालची संख्या देखील आपली 40 पटीनंच वाढते, म्हणून 40 गुणाकारात 3 करायचं. या 3 जर 0ला गुणलं तर 0, 3 जर 4ला गुणलं 3 चौक 12, म्हणजे उत्तर 120 पानं. ऑप्शन क्रमांक बी. पोलीस भरतीला असे प्रश्न बऱ्याच वेळी विचारले गेलेले आहेत. ठीक आहे. 16 खांबातील अंतर 600 मीटर आहे, सर्व खांब समान अंतरावरती आहेत, तर 6व्या आणि 11व्या खांबातला अंतर किती आहे हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. मग आता इथं सॉल्व कसं करणार? तर मित्रांनो अगोदर बघावं लागेल की 2 खांबातलं अंतर किती आहे, आणि इथं म्हटलं की 16 खांबातलं अंतर 600 मीटर आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवातीचं जे खांब लावलं जातं का तर त्याला अंतर काउंट केलं जात नाही. मग या 16 खांबाच्या जागेवरती इथं 15च खांब काउंट केले जातील आणि अंतर 600 मीटर आहे. मग या 600 मीटरला या 15 खांबानं भागायचंय, 2 खांबातलं अंतर समजते. 15 1 15, 15 चौक 60 आणि समोरचा 0 कापून इथं, म्हणजे इथं 40 मीटर 2 खांबातलं अंतर आलं. मग आपल्याला काय म्हटलं, 6वं खांब आणि 11वं खांब यामधलं अंतर सांगा. तर या 2 खांबातलं अंतर किती आहे? 11 आणि 6 यामध्ये 5 खांबाचं अंतर आहे. हे 5 खांब गुणाकारात 2 खांबातलं अंतर 40 आहे, या ठिकाणी 40 बरोबरचं चिन्ह. 5 न जर 0ला गुणलं तर 0 आणि 5 न जर 4ला गुणलं तर 5 चौक 20, म्हणजे 200 मीटर आपलं उत्तर येते.
ठीक आहे, पोलीस भरतीची बॅच आज फक्त 999ला भेटेल. उद्यापासून 5000 रुपये रेग्युलर फी होऊन जाईल. YJ academy app download करून ॲडमिशन घेऊ शकता. समोरचा प्रश्न आहे, 180ला कोणत्या संख्येनं गुणावं म्हणजे या ठिकाणी गुणाकार पूर्ण वर्ग संख्या येईल, पूर्ण वर्ग संख्या आली पाहिजे. तर या ठिकाणी बघा 180 ही संख्या आहे. 180ला जर आपण 5 न गुणलं तर पूर्ण वर्ग संख्या येते. 5 न 0ला गुणा 0, 5 न 18ला गुणा 18 पंचे 90 म्हणजे 900 पूर्ण वर्ग संख्या आली, म्हणजे 5 न गुणावं लागते. तेल व साखर यांच्या किमतीचं गुणोत्तर 5:4 आहे. जर तेलाची किंमत 20% वाढली आणि साखरेची किंमत 10% वाढली तर नवीन किमतीचं गुणोत्तर काय, हा या ठिकाणी विचारला गेला आहे. ठीक आहे, बघा हा क्वेश्चन सॉल्व्ह कसा करायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा इथं 5:4 गुणोत्तर दिलं होतं ना, 5:4 गुणोत्तर होतं ना, आपल्याला टक्केवारी वाढवायची आहे म्हणून त्याच्यावरती 2 2 0 ठेवायचे. इथं 5:4 होतं ना, तर या 5 वरती मी 2 0 ठेवले. ठीक आहे, आणि जे 4 होतं 4 वरती 2 0 ठेवले. आपल्याला म्हटलं काय की तेलाची किंमत 20% वाढली, 20% वाढली म्हणजे 100 वर 20 वाढणे, म्हणून गुणाकारामध्ये इथं 120% काढायचे. 120% बरोबर किती? आता बघा टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल तर 2 0 कॅन्सल होतात, एक हा 0 कॅन्सल, एक हा 0 कॅन्सल. 50 गुणाकारात 12 तर हे उत्तर आलंय 600. नंतर म्हटलं साखरेची किंमत 10% वाढते, गुणाकाराचं चिन्ह 10% वाढणे म्हणजे 100 वर 10 वाढणे म्हणजे 110%. इथं 110% काढावं लागेल, बरोबरचं चिन्ह. हे टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल तर 2 0 कॅन्सल होतात, एक हा 0 कॅन्सल, एक हा 0 कॅन्सल. 11 गुणाकारात 40, 11 जर 0ला गुणलं तर 0 आणि 11 जर 4ला गुणलं 11 चौक 44. मग या ठिकाणी बघा 600 आणि इथं 60 होतं, 600चा एक 0 कॅन्सल, 440चा 0 कॅन्सल, इथं 60 राहिलं आणि इथं 44. मग इथं 60 आणि इथं 44, या दोघाला 4न भाग जातो. 4न जर 60ला भागितलं तर 15, 4न 44ला भागलं तर 11, 15 11, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. नमस्कार अमोल, नमस्कार. ठीक आहे, समोर दिनेश जवळ एकूण पुस्तकाच्या 3/7 भाग गणिताचे पुस्तकं आहेत आणि उरलेली सर्व पुस्तकं बुद्धिमत्तेची आहेत. जर बुद्धिमत्तेची पुस्तकं आणि गणिताच्या पुस्तकापेक्षा 10 न जास्त आहेत तर दिनेश जवळ एकूण पुस्तकं किती आहे? गणित दिसायला खूप अवघड आहे पण गणित सोपं खूप आहे. ठीक आहे, बघा हा ज्ञानेश्वर 5चं 500 का केलं बाळा? 5चं 500 का केलं माहितीये का? कारण तुला या 5ला जर 20% वाढवायचं असेल तर तू कसं वाढवणार माय?
या 5ला जर 20% वाढवायची असेल तर 5ला 20% कश काढायला अवघड जाईल ना तुला. हे जे 5 होतं ना 5, याचे 120% तुला काढायचे होते. हे अवघड जाईल ना, कारण हे टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल केलं तर 2 झिरो कॅन्सल करावं लागते, मग हे एकच झिरो कॅन्सल व्हायला ना. ते सोपं करायसाठी मी सांगितलं तिथं, बाकी काही नाही. हां, आणि सोपं जर पाहिजे नसेल तर मग अवघड पद्धती माझ्याजवळ भरपूर आहेत. बघा आता इथं सॉल्व कसं करायचं. सर्वात अगोदर म्हटलं 7 पैकी 3 भाग गणिताचे आहेत, मग इथं लिहून घ्यायचं 7 पैकी 3 भाग गणिताचे, मग उरले किती? उरलेले बुद्धिमत्तेचे भाग 7 पैकी 4 भाग. बघा 7 पैकी 3 भाग गणित, तर उरलं किती? 7 पैकी 4 भाग, बरोबरचं चिन्ह. 4 मधून 3 गेले तर उरतो 1 आणि छेदात हे जे 7 आहेत जशाला तसे. मग एक भाग जास्तीचा आहे तर आपल्याला म्हटलं 10 न जास्त आहे, मग एक भाग बरोबर 10 म्हणजे संख्या 10 पटीनं वाढली, तर 7 ही जी संख्या आहे ही देखील 10 पटीनं वाढेल. 10 गुणाकारात 7, 10 7 70, ऑप्शन डी. ठीक आहे, हे झालं प्रश्नाचं उत्तर. पुढं एका सांकेतिक भाषेत 923चा अर्थ रोहित is tall आहे, 167चा अर्थ अंकित वॉज टॉल असा होतो, 425चा अर्थ दिनेश is clever असा होतो. तर रोहितसाठी कोणता संकेत वापराल? रोहितसाठी हे गणित दिसायला खूप अवघड दिसत असेल पण एकाच सेकंदाचं गणित आहे. ठीक आहे, आहे प्रज्वल बॅच, एकाच सेकंदाचं गणित आहे. कारण रोहित कुठे आहे रे? इथं आहे रोहित 1 नंबरला, बाकी रोहित कुठंच नाही. मग 1 नंबरला रोहित होता तर 1 नंबरचं अक्षर 9, झालं तुमचं उत्तर 9. मित्रांनो, यूट्यूबवर तुम्हाला अशा ट्रिक्स बघायला मिळत नाही, मी परत एकदा सांगतोय. आणि यावर्षीची जर आपण भरती गमावली तर पुढच्या वर्षीची भरती कधी येईल, पदसंख्या किती येईल सांगणं खूप कठीण आहे. दरवर्षी बेरोजगारी वाढत आहे. अशा पद्धतीच्या ट्रिकनुसार तुम्ही बॅच जॉईन करू शकता. टोटल 47 बॅच आहे आपली आणि आतापर्यंतची सर्वात मोठी ऑफर दिली आहे. 5000ची बॅच तुम्हाला आजच्या दिवस फक्त 999ला भेटेल आणि यामध्ये तुम्हाला माझं शॉर्टकट पद्धतीचं गणित जे पुस्तक आहे ते फ्रीमध्ये भेटेल. जी तुम्ही बॅच जॉईन कराल त्यामध्ये तुम्हाला PDF भेटून जाईल. ठीक आहे, बॅच या ठिकाणी जॉईन करायची असेल तुम्हाला तर त्याबद्दल या ठिकाणी माहिती देऊन देतो की कोणकोणत्या बॅचेस आहे, कशा कशा पद्धतीच्या आहेत. टोटल 47 प्रकारच्या बॅच आहे, तुम्हाला जी पाहिजे ती घेऊ शकता. पोलीस भरती कॉम्बो बॅच आपण आजपासून नवीन सुरू करतोय, ज्यामध्ये गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, हे सगळे विषय मी ट्रिक्स आणि क्लुप्तानुसार दररोज शिकवत असतो. आणि ॲडमिशन घेतल्या घेतल्या तुम्हाला 1000च्या वर व्हिडिओज त्या ठिकाणी ताबडतोब मिळतात, ज्याच्यामध्ये गणिताचा पूर्ण अभ्यासक्रम ताबडतोब, जो टॉपिक पाहायचा आहे तो बघा, बुद्धिमत्तेचा पूर्ण अभ्यासक्रम ऑलरेडी ताबडतोब, जो टॉपिक बघायचा आहे तो बघा, फोल्डर वाईज आहे सगळं.
मराठी अभ्यासक्रम पूर्ण अपलोड करून दिलेला आहे पहिलेच. लाईव्ह तर दररोज होणारच हो, पण ॲडमिशन घेतल्या घेतला 1000 व्हिडिओ आहे. यामध्ये तुम्हाला गणिताचा पूर्ण अभ्यासक्रम, बुद्धिमत्तेचा पूर्ण अभ्यासक्रम, मराठी व्याकरणाचा पूर्ण अभ्यासक्रम सगळं ताबडतोब दिलेला आहे आणि दररोज लाईव्ह पण घेतोय. 5000ची बॅच आहे, पण आजच्या दिवस ऑफरमध्ये फक्त 999ला भेटेल, उद्यापासून 5000 होऊन जाईल. त्याचबरोबर या बॅचमध्ये माझं गणिताचं पुस्तक, ज्या पुस्तकाची फी 450 रुपये, ते पुस्तक तुम्हाला बॅचमध्ये मी फ्रीमध्ये देतोय. मला कुठलेही त्याचे चार्जेस नको आहे, पैसे नको आहे. त्याची PDF तुम्हाला बॅचमध्ये मी फुकट देतोय, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्याला याचा फायदा होईल. पूर्ण कम्प्युटरवर तयार केलेलं पुस्तक आहे, टाईप केलेलं जबरदस्त पुस्तक आहे. त्याचबरोबर आहे पोलीस भरती प्रश्नपत्रिका. मागच्या वर्षीच्या पोलीस भरतीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका डिटेलमध्ये शॉर्टकट पद्धतीनं ऑप्शनवरून कसे उत्तर काढायची त्याच्या टेक्निक या बॅचमध्ये आहेत. 5000ची बॅच आहे, आज जॉईन केली तर फक्त 999ला, परत 999ला या बॅचेस भेटणार नाहीत. त्याचबरोबर आहे शिक्षक पात्रता TET batch, आज फक्त 999ला. त्यानंतर आहे जम्बो तलाठी भरती, पुढच्या महिन्यात तलाठी भरतीची भरपूर मोठी जाहिरात आहे. लागा तयारीला, संधी गमवू नका. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण सगळंच 7000ची बॅच आहे, पण आज फक्त 999ला भेटेल. आणि या बॅचेस तुम्हाला आजच्या नंतर कधीच 999ला भेटणार नाहीत. त्यासाठी चटकन आत्ताच ॲडमिशन घ्यायचे आणि या बॅचेस जॉईन करायचे. ॲडमिशन घेण्यासाठी प्ले स्टोअरला जाऊन YJ Academy app download करा. अशा पद्धतीचा लोगो येतो. ॲप ओपन केल्यावर जी बॅच पाहिजे त्या बॅचला क्लिक करा. बॅचच्या खालीच तुम्हाला बाय नाऊचं ऑप्शन येतं. अशा पद्धतीचं बाय नाऊला क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला फोनपे, गुगल पे दिसेल. तुमच्याकडे जे माध्यम असेल त्याला क्लिक करा, पे नाऊ करा, ताबडतोब ॲडमिशन होतं, सगळे क्लास लगेच दिसतात. जर स्वतःकडे गुगल पे किंवा फोनपे नसेल तर मित्राच्या नंबरवरनं गुगल पेनं किंवा फोनपेनं या नंबरला पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट ह्याच नंबरला पाठवा, लगेच ॲडमिशन होऊन जातं. मित्रांनो, संधी गमवू नका. आपल्याला सोबत मिळून अभ्यास करायचा, यावर्षी पोस्ट काढायचा आहे. ठीक आहे, मी तुमच्या मदतीसाठी.